अ, नमस्कार, मी संदीप प्रभाकर मुळीक, अ, राहणारा विरार, अ, जिल्हा ठाणे, सॉरी पालघर. अ, मला एक वर्षभरापूर्वी पोटदुखीचा त्रास होत होता आणि सोनोग्राफी केली असता त्याच्यामध्ये अ, किडनीमध्ये, दोन्ही किडनीमध्ये मुतखडे झाले आहेत असं निदर्शनास आलं. मग त्यानंतर आम्ही अ, डॉक्टरांनी तिथेच आम्हाला ऑपरेशन करायची अ, सांगितलं. मग त्या हां, मग मुतखड्याची साईज जी होती ती साधारण एकोणीस एम एमच्या आसपास होते. असे कमीत कमी सात ते आठ मुतखडे होते आणि हे दोन्ही किडण्यांमध्ये होते. आणि त्याच वेळेला आम्हाला डॉक्टरांनी अ, तिथल्या डॉक्टरांनी अ, केम हॉस्पिटलला ॲडमिट व्हायला सांगितलं आणि केम हॉस्पिटलमध्ये जवळपास म्हणजे ऑपरेशनची तयारी ते तिथल्या डॉक्टरांनी केलेली होती. पण त्याच दरम्यान अ, माझ्या जवळचे नातेवाईक अनिकेत सावंत यांनी डॉक्टर प्रवीण माने, अ, सातारा कराड यांचा अ, यांच्याबद्दल आम्हाला सांगितले आणि आम्ही ताबडतोब त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, त्यांच्याकडून औषध मागवून घेतले आणि मागून औषध सुरू केल्यानंतर साधारण एका महिन्याच्या आत पहिला खडा जो मोठा होता तो खडा पडला आणि त्याच्यानंतर मग ते खडे त्या त्यांच्याच औषध आम्ही कंटिन्यू सतत चालू ठेवलं आणि त्या औषधाने मग ते खड्यांची अ, झिजून झिजून ती साईज लहान व्हायची आणि असे ते लघवीच्या मार्गातून साधारण दहा ते पंधरा खडे असे पडले. डॉक्टर प्रवीण माने यांचं अ, नाव हे जे आहे ते बऱ्याच आमच्या नातेवाईकांमध्ये सांगितलं आणि त्यांच्याकडून पण त्यांचे औषधं त्यांनी घेतले. धन्यवाद डॉक्टर प्रवीण माने.